नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. देवराम लांडेंना आज सेशन कोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे आणि देवराम लांडे यांच्या वतीने त्यांच्या साईडने जे केस लढत होते ते केतन पडवळ सर आपल्या सोबत आहे. आता जस्ट लेखी ऑर्डर हातात मिळालेली आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आता देवराम लांडे यांना जामीन मिळालेला आहे, काय अटी शर्तीवर जामीन मिळाला आहे?
हो, देवराम लांडे यांना सगळ्यात म्हणजे पन्नास हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन मिळालेला आहे. त्यांच्या अटी शर्ती अशा आहेत की त्यांनी इथून पुढं विदाऊट परमिशन कोणतंही असं कृत्य करू नये. त्याच्यानंतरून जे साक्षीदार आहे किंवा जो आयओ आहे यांच्यावर कोणत्या प्रकारचा दबाव आणू नये, असं त्यांना टर्म अँड कंडिशन कोर्टाने दिलेलं आहे.
जेणेकरून या पुढील काळामध्ये बेकायदेशीर जर त्यांनी मिरवणूक घेतली तर मग काय होऊ शकतं?
नाही, ॲक्च्युली त्यांनी इथून पुढं सगळ्या परमिशन घेऊनच मिरवणुका करायच्या. हा एक म्हणजे ॲक्च्युली त्यांनीच नाही, प्रत्येक माणसांनी इथून पुढे काय नेहमीच परमिशन घेऊनच तुम्ही मिरवणुका किंवा कार्यक्रम तुमचे केले गेले पाहिजे.
समजा एखादी नियमाचा भंग झाला तर मग काय ह्या ह्या जामीन रद्द होऊ शकतो?
नाही, ह्या ह्याच्यातला कोणत्या नियमाचा भंग झाला तर शंभर टक्के जामीन रद्द होऊ शकतो. मेहरबान कोर्टाने अटीच अशा टाकल्या असतात, समजा तुम्ही साक्षीदारांवर, तर तपास अधिकारी किंवा तुम्ही थोडक्यात इन्व्हेस्टिगेशनला कोणताही अडथळा आणायचा नाही आणि कोणत्याही पद्धतीने फिर्यादीवर दबाव किंवा साक्षीदारावर दबाव आणायचा नाही.
याच्यामध्ये तुम्ही जी सांगितली ती दुसरी अट होती का साक्षीदारांवर दबाव वगैरे आणायचं नाही. तुम्ही पाहिलं असेल तर देवराम लांडे म्हणाले होते त्या मृत व्यक्तीच्या कुटुंबाला भेट देणार, त्यांना मदत करणार. मग जर ते मदत करायला तिथं गेले तर त्यांच्या जामीनला इथं विरोध होऊ शकतो?
नाही, आता कसं आहे विषय की त्यांनी त्यांनी काय बाईट दिली ही मला माहीत नाही. ओके, समजा देवराम लांडे त्या ठिकाणी जाऊन काय बोलतील काय नाही हे माहीत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट त्यांनी तिथं जाऊच नाही, हा एक त्यांना माझं सजेशन आहे किंवा मी त्यांना आल्यावर सांगणार असेल त्या कंडिशन.
काय म्हणजे फिर्यादीच्या बाजूने वकिलांनी काय युक्तिवाद केला होता? ते म्हणत होते की आमच्या इथे येणार आहेत देवराम लांडे, मदत करणार आहे, त्यामुळे केस वीक होईल. त्यावेळी तुम्ही काय उत्तर दिलं होतं?
नाही, सगळ्यात पहिली गोष्ट ते असे म्हणणार होते ते येणार आहेत वगैरे हा जर तरचा प्रश्न आला. कोर्टाने त्यांना टर्म अँड कंडिशनच टाकल्यात की तुम्ही कोणत्याही पद्धतीने फिर्यादी किंवा साक्षीदारांवर दबाव आणायचा नाही म्हणून.
उद्या समजा देवराम लांडे ते तिथं गेले त्या कुटुंबाला भेटायला तर जामीन रद्द होऊ शकतो?
विषय असा आहे की त्या कुटुंबाला त्या ठिकाणी गेले तर त्यांनी दबाव आणायचा नाही, शब्द लक्षात घ्या. त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये दबाव आणायचा नाही किंवा त्याच्यात कोणता इंटरफेअर होईल नाही का, म्हणजे अडथळा निर्माण होईल असं कोणतंही कृत्य देवराम लांडे यांनी करायचं नाही आहे.
समजा भेटले, कुणी तक्रार केली फिर्यादीच्या वकिलांनी तर जामीन रद्द होऊ शकतो?
शंभर टक्के जर ते तेवढा एव्हिडन्स त्याच्यासमोर आला आणि ते कोर्टासमोर मांडलं, कोर्टाने जर ते गोष्ट कोर्टाला हे वाटली, रिलायबल वाटली तर बेल रिजेक्ट होऊ शकतो.
सर तुम्ही काल युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये तुम्ही असं एक मत मांडलं की देवराम लांडेला विविध आजार आहेत, बीपी आहे, शुगर आहे किंवा हार्टचा प्रॉब्लेम आहे, ते काय होतं?
नाही, विषय असा आहे, ऑलरेडी देवराम लांडे यांना मेडिकल इश्यू आहेत, पण आमचा त्याच्यापेक्षा आमचा मेन विषय असा होता की देवराम लांडे यांना जे सेक्शन लावलेले आहे बी एन एस एकशे पाच आणि एकशे दहा, हे सेक्शनच मुळात त्यांना अट्रॅक्ट होत नाही.
हा मेन युक्तिवाद त्यामध्ये होता. आणि आमचा जो रोल आहे हा लिमिटेड रोल आहे. आमचा रोल असा आहे की पुढे चला, असा त्याच्यामधला आमचा रोल दाखवला आहे. सगळ्यात सर्वस्वी म्हणजे असं प्रथमदर्शनी दिसतं त्याच्यात की ती जी गाडी आहे घ सर्वात प्रथम ती घटना घडलेली ही दुर्दैवीच आहे, ती घटना दुर्दैवीच आहे. अशी घटना घडायला पण कधी नाही पाहिजे, पण अनावधानाने ते घडलेलं आहे. याच्यामध्ये कोणताही इंटेन्शन हे देवराम लांडेंचं नव्हतं.
देवराम लांडे हे पाठीमागून त्या गाडीला पुढे जाण्यासाठी हातवारे करत होते, त्यामुळे ती गाडी पुढे जाताना घडली.
अशी नाही नाही देवराम लांडे त्या गाडीला पुढे जा असं आमच्या अगेन्स्ट एफ I आरमध्ये म्हटलेलं आहे. वास्तविक पाहता पुढे चला पुढे चला हे आम्ही त्या गाडीवाल्याला म्हटलं जरी असेल, कसं पॉसिबल आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या ड्रायव्हरचं तोंड पुढे आहे, त्याला मागं कसं कळेल देवराम लांडे काय म्हणतात काय नाही ते? हा महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये. आणि आमच्याबद्दल फक्त जर आमच्या हिशोबाने त्याच्यामध्ये आमच्याबद्दल जर सेक्शन लागत असेल ते मुंबई पोलीस ॲक्ट जे विदाऊट परमिशनचं एकशे पस्तीस हे सेक्शन आम्हाला अट्रॅक्ट होईल असं प्रथम दर्शनी दिसतं.
प्रथमदर्शनी दिसत असेल तरी हे जे तुम्ही म्हणता हे कलम लागत नाही, तो सगळा चार्ज झालेचा मॅटर आहे.
शंभर टक्के
तुम्ही मग आता बेलच्या याच्यावरच का याच्यावरती स्टँड घेतला?
नाही, ते सेक्शन अट्रॅक्टच होत नाही ना. जे सेक्शन मला अट्रॅक्ट होत नाही त्याच्यामुळे बेल घ्यायचा मला अधिकार आहे ना. जे कलम मला अट्रॅक्टच होत नाही त्यात निर्भराने कोर्टाने आमचा रोल लिमिटेड असं सुद्धा म्हटलेलं आहे ऑर्डरमध्ये.
पोलिसांनी फिर्यादमध्ये कलम म्हणजे ते लावण्यामध्ये चूक केली असं म्हणायचंय?
नाही, ॲक्च्युली चूक केली म्हणजे कसं आहे, पोलिसांनी आता तो जे कलम आहे ते कलम जे पोलिसांनी लावले एकशे पाच एकशे दहा, पूर्ण कलम वाढवायचा किंवा ते कमी करायचा अधिकार हा आयोगाचा असतो. ते कलम चुकीचं आहे बरोबर आहे हा ट्रायलचा भाग आला, की जेव्हा ट्रायल होईल त्यावेळेचा भाग आला.
तुम्ही असं सांगितलं की देवराम लांडे यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना जामीन मंजूर करावा, त्रास होतोय, परंतु असं असं घडलं.
नाही, असा युक्तिवाद आमचा फक्त एवढाच झाला त्यांच्या आजाराबद्दल की त्याच्यात विषय असा झाला की जे अपोजिट पार्टी आहे त्यांनी असं म्हटले की घटना घडल्यानंतरून देवराम लांडे हे पळून गेले, असा त्यांचा युक्तिवाद झाला. पण त्याच्यात विषय असा होता की आम्ही कोर्टाला असं सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही देवराम लांडेंनी स्वतः जे जखमी आहेत, जे पाच सात जखमी आहेत ते जखमी आणि तो जो मृत व्यक्ती आहे यांना हॉस्पिटलमध्ये त्यांनी स्वतः नेलं होतं. त्याच्यानंतरून त्यांचा तिथं बी पी हाय झाल्यानंतर त्यांना पवार डॉक्टरांच्या इथं नेलं गेलं. तिथून त्यांना साडेपाच वाजता डिस्चार्ज भेटून ते पुढील प्रोसिजरला वाय सी एम ससून वगैरे त्या ठिकाणी गेला. हे आम्ही कोर्टाला फक्त सांगितलं, आम्ही कुठेही पळून गेलेलो नाही.
साहेब, डीजेला बंदी आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा लागू आहे, असं असताना ती देखील गाडी जी आहे ती बाद झालेली गाडी आहे अठरा वर्षाची, हे माहीत असून जर अशा गाड्या जर चालून देणं ही देवराम लांडे लांडेंची चूक नाही का?
सर्वप्रथम जो मालक डीजे मालक जी गाडी चालवतो, जो डीजे चालवतो त्यांनी सगळ्या परमिशन घेऊन त्याला आहेत का, असेल तरीच त्यांनी ती मिरवणुकीमध्ये त्यांनी इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट डीजेला परमिशन आहे का, इथून सुरुवात. सगळ्यात पहिली गोष्ट त्यांनी पोलीस स्टेशनची परमिशन घेतली पाहिजे.
असं डी जे वा मालकांना सुद्धा माझं आव्हान आहे. आणि एखाद्या गोष्टीचं आता ती गाडी खराब आहे, गाडी चांगली आहे, हा टोटली त्या ड्रायव्हर आणि त्या गाडी मालकाचा विषय. आमचं वकीलपत्र जे होतं म्हणजे सुमित निकम सर, मी, आमचं जे वकीलपत्र होतं हे फक्त ॲप्लिकंट नंबर वन म्हणजे आरोपी क्रमांक एक यांच्या वतीने होतं.
देवराम लांडेंची पूर्ण कुंडली न्यायालयामध्ये मांडण्यात आली, त्यांच्यावर कोणकोणत्या पद्धतीचे गुन्हे आहेत, हाफ मर्डरचा देखील गुन्हा आहे असं देखील तिथं मांडण्यात आलं. काय तुम्ही त्यावर युक्तिवाद केला?
हां, आता देवराम लांडेंवर दोन हजार सात साली एक तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता. त्याचा निकाल मेहरबान कोर्टाने दोन हजार बारामध्ये दिलेला पण आहे. त्यांची त्याच्यातून निर्दोष सुटका झालेली आहे, त्याच्यात त्याची निर्दोष सुटका सुटका झालेली आहे. त्याच्यामुळं ते ते ती जी कॉपी आहे, सर्टिफाईड कॉपी आम्ही मेहरबान कोर्टात दाखल केली होती.
आणखी उहापोह झाला का देवराम
हां, आणि मल्टिपल गुन्हे म्हणजे एक असे मल्टिपल गुन्हे हे सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्टच होत नाही, आमचं त्याच्याबद्दल म्हणणं होतं.
देवराम लांडेंनाच अशी स्टंट करायची किंवा मिरवणुका बेकायदेशीर काढायची सवय, त्याबाबत त्यांच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल आहेत.
नाही, त्याबाबत मला नाही माहिती काय, म्हणजे त्यांच्यावर यापूर्वी बेकायदेशीरपणे
नाही नाही असं ते उहापोह झाला का यावर कोर्टात?
नाही असं ते त्यांनी म्हटलेलं ना. पण सगळ्यात पहिली गोष्ट आम्ही असं म्हटलं की असं अशी कोणतेही कार्यक्रम आम्ही केलेले नाही की ज्याला आम्ही परवानगीच नाही. आम्ही सगळे कार्यक्रम इथून मागे जे केलेले आहेत ते परवानगी घेऊनच केलेले आहेत.
अमोल लांडे यांचं पण वकीलपत्र बहुतेक तुमच्याकडे अशी माहिती मिळते. काय तुम्हाला काय वाटतं, काय सहभाग आहे अमोल लांडे?
अमोल लांडे यांचा सहभाग काही आहे हा तो आर्ग्युमेंटचा भाग आहे, ते अजून न्यायप्रविष्ट आहे. अमोल लांडे यांचा अटकपूर्व जामीन आज रोजी आम्ही फाईल करत आहोत ई फायलिंगने, तो बहुतेक उद्या किंवा परवा कोर्टासमोर निघेल, हिअरिंग होईल.
हिअरिंग होईल. बरं, आता जामीन झालेला आहे, आता तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा जात मुचलक्यावर केलंय, हे जात मुचलका काय आहे प्रकार?
हां, म्हणजे कसं आहे, जात मुचलका म्हणजे तुम्ही एखाद्या माणसाचा म्हणजे जो माणूस जामीन आहे त्याला सातबारा उतारा पाहिजे, त्याचं रेशनिंग कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे आणि तो यापूर्वी कोणाला जामीन नाही पाहिजे. असा जामीनदार त्या माणसाला, त्या आरोपीला जामीन द्यायचे, त्याची सर्वस्व जबाबदारी त्या आरोपीला नेहमी कोर्टात हजर ठेवणे अशी राहतील. जर कधी त्यांनी ते ठेवले ना, हजर ठेवलं नाही तर ते पन्नास हजार रुपये तुम्हाला कोर्टात भरावे लागतात.
सर, समजा एखादा एखादा जामीनदार जर मिळाला नाही आता याच्यामध्ये, तर कोणत्या याच्यावर?
नाही, जामीनदार जर त्यांना मिळालं नाही तर ते पुढं प्रॉब्लेम होईल, म्हणजे ते उद्या सुटणार तर ते परवा सुटते, म्हणजे जोपर्यंत त्यांना जामीनदारच भेट
नाही, जामीनदाराऐवजी पैसे वगैरे भरून असं असतं का?
नाही, त्याला परत कोर्टाला वेगळे ॲप्लिकेशन करावं लागतं. ते ॲप्लिकेशन कोर्टाने जर ते मंजुरी दिली की तुम्ही पन्नास हजार what ever जी काय अमाऊंट असेल ते अमाऊंट तुम्ही भरा, आम्ही तुम्हाला रिलीज करतो, पण यांच्याकडं जामीनदार आहे, उद्या हे जामीन आम्ही देतो.
सर, अजून एक विषय आहे, म्हणजे सातत्याने चर्चेला जातो, लखोटा जाणार आणि येरवड्यावरून सुटणार, हा लखोटा हा काय प्रकार आहे?
लकोटा असा प्रकार असतो. आता हे जे सेक्शन आहे, हे जो जुन्नर पोलीस स्टेशनचा जो सी आर आहे दोनशे ब्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस, यामध्ये चार आरोपी आहेत, पैकी जे देवराम लांडे एक नंबरचे आरोपी आहेत त्यांचा आज जो मेहरबान कोर्टाने बेल मंजूर केलेला आहे, हा बेल हा डिस्ट्रिक्ट कोर्टाने मंजूर केला, म्हणजे सेशन कोर्टाने वर मंजूर केलेला आहे. ओके, आणि त्याची जो म्हणजे शुअरिटी फर्निश म्हणतो, म्हणजे जामीन जो द्यायचा असतो तो लोअर कोर्टात द्यायचा असतो, म्हणजे जे एम एफ सीला.
जे एम एफ सी कोर्टात द्यायचा असतो. त्याची एक प्रोसिजर असते. म्हणजे कसं की वरच्या ह्याच्यातून ती जी ऑर्डर केली ती आउटवर्ड करून खाली लोअर कोर्टाला ती इनवर्ड करावी लागते. इनवर्ड केल्यानंतरून तिथं त्याची सगळी प्रोसेसर करून कोर्टासमोर तो जो जामीनदार आहे त्याला नेलं जातं. त्याला प्रश्न विचारले जातात, तुम्ही कोणाला जामीन वगैरे आहे असे प्रश्न वगैरे विचारून मग त्याचा एक जेल लखोटा तयार होतो. तो लखोटा तयार झाल्यानंतर त्याचा आउटवर्ड होतो. त्याचा जेल अधिकारी जे येरवडा जेल आहे तिथं त्यांचा मेल केला जातो आणि मेल गेल्यानंतर तो लखोटा आपल्या आउटवर्ड होऊन आपल्या ताब्यात भेटतो जामीनदाराच्या आणि तो तिथे एक टपालपेटी असते, त्या टपालपेटीत तो टाकला जातो. मग त्याच्यानंतर देवराम लांडे हे बाहेर येतात.
लखोटा म्हणजे काय? तुम्ही सातत्याने लखोटा म्हणजे काय ऑर्डर असते का? म्हणजे सील असतं,
लखोटा, हा लखोटा म्हणजे सदर आरोपी जो ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे, जो आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, त्याला तिथून तुम्ही रिलीज करा, म्हणजे तिथून तुम्ही त्याला सोडा, असं ती एक ऑर्डर असते.
सील बंद असतं.
ते सीलबंद असतं.
तर ते म्हणजे इथून कोर्टाच्या पोलिसांच्या मार्फत जातं का कोणी
नाही, जामीनदार बाय हँड घेऊन जाऊ शकतो.
तिथं जेलमध्ये नेऊन तिथं कोणाला द्यायचं असतं?
त्या तिथे एक बाहेर टपालपेटी असते, त्या टपालपेटीत टाकायची असते. त्या टपालपेटी असं उघडायच्या वेळा असतात, त्या वेळेच्या आत तुम्ही टाकायचं असतं. साडेपाचची शेवटची वेळ असते, त्याच्यात तुम्ही दिवसभर टाकू शकता केव्हा पण.
आता समजा हा लखोटा उद्या मिळेल का मिळालाय?
नाही, उद्या मिळेल.
उद्या मिळेल. मग उद्या मिळाल्यानंतर तो येरवड्याला जाणार आणि त्यानंतर सोडण्याची प्रक्रिया चालू होईल.
हां, हो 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 शंभर टक्के होऊ शकते.
उद्या सुटका होऊ शकते का लांडे?
उद्या जर ही सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली तर उद्या त्यांची सुटका डेफिनेटली होणार.
हे होते ॲडव्होकेट केतन पडवळ. कायद्याच्या कलमांची अतिशय व्यवस्थित त्यांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी प्रामुख्याने सांगितलेलं आहे की कोर्टाने दोन अटींवर जामीन मंजूर केलेला आहे, कारण की अशा विनापरवानगी त्यांनी मिरवणुका काढू नये ही पहिली अट आहे आणि दुसरी अट आहे साक्षीदारांवर किंवा तपासावर कोणताही त्यांनी दबाव आणू नये. आणि देवराम लांडे हे राजकीय नेते आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रिया चालूच होतात. जर कोणी तक्रार केली बिना परमिशन मिरवणूक वगैरे काढली तर देवराम लांडे यांचा जामीन रद्द होऊ शकतो. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कारण की देवराम लांडे म्हणायचे का मी तिथं जाणार आणि त्या लोकांना मदत करणार, आणि सर्व लोकांची मागणी तीच होती का देवराम लांडे यांनी त्या मृत व्यक्तीच्या नातेवाईकांकडे जावं आणि त्यांना मदत करावी. परंतु आता कोर्टाने म्हणजे फिर्यादीकडून असा तिथं हे सांगण्यात आलं का देवराम लांडे मदत करणार आहे, त्यामुळे केस वीक होईल, आणि ते कोर्टाने खूप दखल त्याची व्यवस्थित घेतली. आणि त्याच्यामध्ये आता दुसरं हे केलं की कोणत्या परिस्थितीमध्ये साक्षीदार, तपास यंत्रणा याच्यावर त्यांनी दबाव आणू नये. जर समजा उद्या समजा देवराम लांडे मृत व्यक्तीच्या जर कुटुंबाला भेट दिली आणि समजा त्या जे कोण फिर्यादी फिर्यादी हे मृत व्यक्तीचे वेगळे नातेवाईक आहेत, जर त्यांच्यापैकी समजा त्यांच्या वकिलांनी जरी तक्रार दिली का असं असं झालंय किंवा असा असा दबाव आणायचा प्रयत्न झालाय, तर देवराम लांडे यांचा जामीन रद्द होऊ शकतो आणि त्यांना पुन्हा जामीन मिळण्याचा अडथळे होऊ शकतात आणि त्यांचा मुक्काम देखील वाढू शकतो. धन्यवाद सर, आम्हाला सर्व माहिती दिल्याबद्दल. JUNNAR TIMES Junnar.